13 ऐका घ्या. सुद्धा मामाच्या शुभाचे 13 जाहीर केला जातोय. हलवा. 13 ऐका. 13 मध्ये एकला कैलासजी मारुतीदादा जाधव शापूर. हलवा. 13 मध्ये 2 ला गड क्रमांक 13 तास क्रमांक 2 शिवमल्हार प्रसन्न कळंबी संजीवनी हर्बल्स मसूर. गड क्रमांक 13 तास क्रमांक 3. 13 मध्ये 3 ला कुमारी जान्हवी राजकुमार साळुंके किवळ. गड क्रमांक 13 तास क्रमांक 4. 13 मध्ये 4 ला वरुण पटोळे मायणी. आणि गड क्रमांक 13 तास क्रमांक 5. गड क्रमांक 13 तास क्रमांक 5 श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न अनुजा नितीन शेवाळे हडपसर. हा या मैदानातला गड क्रमांक 13 13 ऐका.
उद्या गाड्या मैदानात उद्या चला. 8 आणि 9चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या 8 आणि 9. 10 11 12 गाड्या झुपाने. गाडी क्रमांक 13 ऐका. गाडी क्रमांक 13 एकला कैलासवासी मारुतीदादा जाधव शहापूर. दोला शिवमल्हार प्रसन्न कळंबी संजीवनी हर्बल्स मसूर. तेला कुमारी जान्हवी राजकुमार साळुंके किवळ अ. 4ला वरुण पटोळे मायणी आणि 5ला ज्योतिर्लिंग प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर. हा गाडी क्रमांक या मैदानातला 13. 14 जाहीर होतोय.
14 ऐका. 14 ऐका या मैदानातला गड क्रमांक 14. 14 मध्ये एकला श्री जननी माता प्रसन्न नांदगाव. 14 मध्ये 2 ला गड क्रमांक 14 तास क्रमांक 2 आहे तुळजाभवानी प्रसन्न सृष्टी प्रिया गौतमराव काकडे निंबू. गड क्रमांक 14 तास क्रमांक 3 जावेद मुल्ला तांबे. गड क्रमांक 14 तास क्रमांक 4. गड क्रमांक 14 तास क्रमांक 4 चंद्रेश्वर दोरमी सिन्नर दया टोंबरे होळ बारामती. आणि गड क्रमांक 14 तास क्रमांक 5 श्रीनाथ प्रसन्न सई मोडक वडकी. हा या मैदानातला गड क्रमांक 14 14 ऐका.
गाडी क्रमांक 14 ऐका. 14 मध्ये एकला श्री जननी माता प्रसन्न नांदगाव. दोला आहे तुझा प्रसन्न कुमारी सृष्टी गौतमबाई काकडे निंबू. तीनला जावेद मुल्ला तांबवे. चारला चंद्रशेखर दोन नवे सिन्नूर दया ठोंबरे होळ बारामती. आणि 5ला श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई मोडक वडकी. हा या मैदानातला गाडी क्रमांक 14. या 15 काढायला कोण येतोय?
15 ऐका. 15 मध्ये एकला मैत्री एक्सप्रेस केवळ अभिषेक डवले अकोला. 15 मध्ये 2 ला सिद्धनाथ प्रसन्न माणिक शेठ गायकवाड चिंचणे नांदगाव सोन्या. 15 मध्ये 3 ला तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड पृथ्वीराजदादा कुटवड वडकी. 15 मध्ये 3 ला आई गावदेव प्रसन्न जरीमरी प्रसन्न संतोष चांगोने सापे भिवंडी. आणि 15 मध्ये 5ला सेवागिरी प्रसन्न लालासाहेब शेडगे धर्मपुरी. हा या मैदानातला गड क्रमांक 15. 15 पुन्हा एकदा ऐका.
राहिले का कोण? 8 9च्या खाली जायचं. 8 9च्या कोण राहिलंय का? 8 आणि 9 पळा गेला. 10 11 12 वलनी गाड्या झुपायला घ्या. 13 14 आणि 15चा पुकार ऐका. 15 मध्ये एकला मैत्री एक्सप्रेस किंवा अभिषेक डवरे अकोला. 2ला सिद्धनाथ प्रसन्न माणिक सेठ गायकवाड चिंचोळे. 3ला मा तुळजाभवानी प्रसन्न सरज्ञ अमोलदादा गायकवाड पृथ्वीदादा कुटवाड फुरसुंगी. 4 आई गावदेवी प्रसन्न जरीमरी प्रसन्न कैलासाची संतोष चांगो मागे भिवंडी. आणि 5ला सेवागिरी प्रसन्न लालासो शेडगे धरमपुरी. हा गट क्रमांक या मैदानातला 15.
16 जाहीर केला जातो. 16 ऐका, 16 ऐका. 16 मध्ये एकला ओंकार दत्तात्रय साळुंके 0 0 नागठाणे. 16 मध्ये 2ला गड क्रमांक 16 तास क्रमांक 2 ऋत्वी संदीप दापोलकर ववले पनवेल. 16 मध्ये 3ला लसिया प्रसन्न संदीप निकम इंदोली. गड क्रमांक 16 तास क्रमांक 4. 16 मध्ये 4ला आई बंजाई देवी प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न बेलावे खुर्द पाटण. 16 मध्ये 5ला गणेश टिका फौजी रामकृष्णनगर खोत्रेवाडी. आणि 16 मध्ये 6ला शंकर पॅच क्लब ईश्वर. हा या मैदानातला गड क्रमांक 16. 16 पुन्हा एकदा ऐका.
गड क्रमांक 16 ऐका. 16 मध्ये एकला ओंकार दत्तात्रय साळुंखे नागठाणे. 2ला अन्वे संदीप दापोलकर पनवेल. 3ला नरसिंह प्रसन्न संदीप निकम इंदोली. 4 आई बोनजाई देवी प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न बेलवडे बुद्रुक पाठ. 5ला गणेश निकम फौजी रामकृष्ण नगर खोजेवाडी. आणि 6ला शंकर फॅन्स क्लब रिसवड. हा या मैदानातला गट क्रमांक 16.
या ठिकाणी 17 ऐका. 17 मध्ये एकला संतोष फौजी ज्योतिर्लिंग प्रसन्न शाळगाव गव्हाणवाडी. 17 मध्ये 2ला पलवान महेंद्र जाधव शिरंबे. 17 मध्ये 3ला आई तुळजाभवानी प्रसन्न भैया पशेलके वडगाव पुणे ब. 17 मध्ये 4ला साक्षी निय जाधव महाकाल ग्रुप कोलटी. 17 मध्ये 5ला मुकेश पाटील कोनगाव सागर पवार चचेगाव. आणि 17 मध्ये 6ला, 17 मध्ये 6ला जर्रेश्वर प्रसन्न गाडगे फार्मावर हाव क्षेत्र माऊली. हा या मैदानातला गड क्रमांक 17 पुन्हा एकदा ऐका.
आठ.
शिर्डीकरांच्या शिबाचे 17 काढलाय.
8 आणि 9 पळा गेला. 10, 11 आणि 12 वाले गाड्या झुपायला घ्या. 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17 पाच गट बरोबर जातील. 17 ऐका. 17 मध्ये एकला संतोष भोजी ज्योतिर्लिंग प्रसन्न शाळगाव गावानवाडी, डोला पलवान महेंद्र जाधव शिरंबे, तुला तुझा आणि प्रसन्न बळीराम आप्पा शेळके वडगाव. 4 साक्षी मिने जाधव महाकाल ग्रुप कोर्टी, 5ला मुकेश पाटील कोनगाव, सागर पवार चचेगाव आणि 6ला जंडेश्वर प्रसन्न घाडगे फार्म हाऊस क्षेत्र माऊली. हा गट क्रमांक 17.